रत्नागिरीचा हा जो साक्षरता प्रस्ताव खरं म्हणजे मी केंद्राच्या दिशादर्शक सूचनांपैकी एकीचंही पालन न करता पाठवला होता. तर सकाळी आता मी साडेआठ नऊला रत्नागिरीच्या बंगल्यावरनं बाहेर पडतोय, हे शिक्षण अधिकारी आलेले, त्यांनी तो बंच पंचवीस प्रती दाखवले, मी पाहतोय. खरं म्हणजे भडकलोच मी त्यांच्यावर आणि जवळजवळ तो प्रस्ताव असा फेकून दिला. पहाटे तीन वाजता दारावर टकटक आणि आमचे हे शिक्षणाधिकारी दारात उभे, आमच्या प्रस्तावाच्या पंचवीस कॉपीज घेऊन अतिशय प्रसन्नपणे म्हणाले की सर, सरकारी नोकरी करताना आपण या समाजाचे सेवक आहोत, हा अनुभव आता मला हे करताना आला. राष्ट्रीय कार्यकारिणीतले त्यांची रफ होती भाषा आणि कशाला केला प्रस्ताव, एवढं कळत नव्हतं तर मांडला कशाला, तुमच्या राज्य सरकारने कशी काय त्याला मान्यता दिली, त्यांना काय कळतंय. मग त्याला आता ते उत्तर देता देता कलेक्टर मंडळीच्या तोंडाला फेस आलेलं मी पाहिलं. त्यांना वाटताना वाटतं कलेक्टर म्हणजे I S अधिकारी, जिल्ह्याचा अनौपचारिक राजा समजा तोरा असतो, तिकडं त्याचं कोकरूच झालेलं असायचं आणि ते सगळे बसलेले तिकडे वरिष्ठ. विषय पत्रिकेवर तेरा जिल्हे होते, बारा जिल्ह्यांचा प्रस्ताव अमान्य करण्यात आला. अनिता मॅडम म्हणाल्या, I don't have any point to raise. In fact every district should learn from Ratnagiri district.